आता इथं गडहिंग्लजमध्ये उतरून भाजी वगैरे घेतली बऱ्यापैकी. जाऊन येतो पटकन. जा. मामा आहे बघ, मामा आहे, ओरडतोय मामा.
कुठे जाणार?
मी आज चलो आपल्या अड्ड्यावर. केवढा हसायचा इथे.
हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. मी निघालेली आहे कोल्हापूरला आणि घाटामध्ये तुम्हाला डोंगर पोखरतानाचंही दिसत आहे. रस्ता थोडा वाढवत आहेत कारण वर्दळ ही होतेच. गेले एक वर्षभर हे सुरू आहे. हे शिवाजी विद्यापीठ आहे कोल्हापूरमधलं. एंट्री केल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर हे मराठा लाईफ इन्फंट्री बटालियन, ह्या काही खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला कोल्हापुरात एंट्री केल्यानंतर पाहायला मिळेल. खूप छान वाटतं हे वातावरण. त्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला भेटले, कोल्ड कॉफी घेतली कारण येताना घरातून भाकरी फक्त खाऊन आले होते मी. कोल्हापुरात आल्यानंतर हा माझा एक प्लॅन ठरला की हा हे करायचं आहे. मग मैत्रिणीला भेटले. त्यानंतर हे DYP city mall आहे, छान आहे. आता मी लास्ट टाईमला जेव्हा आलो होतो तेव्हा इतकं अजून हे काम झालं नव्हतं.
मी भेटले जवळजवळ एक दोन तास तरी आम्ही दोघींनी चर्चा केली एका गोष्टीवरती. त्यासाठी मी खास कोल्हापूरला आले होते. आता मला भूक लागली, ती गेली आहे आता, तिला डीमार्टला जायचं होतं. तर आता मी आले काहीतरी खाण्यासाठी आणि आपले सबस्क्रायबर, आपले फॅमिली मेंबरसुद्धा भेटले. खूप छान वाटलं त्यांना भेटून. मला लगेच व्हिडिओ वगैरे करता काय आला नाही कारण ते अचानक होतात अशा गोष्टी. तर आता काहीतरी खाते आणि इथून मग मी निघते.
कोल्हापुरातलं माझं काम आवरल्यानंतर आम्ही निघालो परत कोवाडला जाण्यासाठी. वातावरण इतकं छान झालं होतं आणि अख्ख्या महाराष्ट्रात जिथं डोंगर वगैरे असतील तर तिथलं हे वातावरण असंच असणार. खूप छान, एकदम मस्त आहे. कारण इतकं पावसाचं भारी वातावरण, हिरवळ सगळीकडे. आणि असंही म्हटलं जातं जेव्हा तुम्ही निगेटिव्हिटीमध्ये असाल किंवा स्ट्रेसमध्ये जास्त असाल किंवा काम करून कंटाळा आला असेल आणि असं फ्री वाटत असेल तर मोबाईल किंवा ह्या गोष्टी बघण्यापेक्षा ना डिरेक्टली असं वातावरणात गेलं तर आपला स्ट्रेस रिलीज होऊ शकतो. कारण असंही म्हणतात की झाडं जी आहे ती नकारात्मकता शोषून घेतात, त्याच्यामुळे आपल्याला छान आणि फ्री वाटतं, मस्त वाटतं, हिरवळ बघितलं.
मधून निघालोय. आज खूप वेळ मला काही शूट करता आलं नाही काही कामं असल्यामुळे. एक गोष्ट करायची राहिली, ती आता नेक्स्ट टाइमला बघू. आता मेन म्हणजे काय झालं, काल गुरुवार होता आणि काल गावचा बाजार असतोय, तर ते भाजी घ्यायला मम्मीला मिळालंच नाही कारण आम्ही होतो आणि आमचे पटपट पटपट प्लॅन ठरले, काही सरप्राईज गोष्टी झाल्या अचानक. तर त्याच्यामुळे आम्ही जाऊन आलो मूवीला. स्त्री मूवी बघितलेला मी सांगायचं विसरलं, सरकटे का आतंक, म्हणजे फनी पण आहे मूवी, बघण्यासारखं आहे.
पूर्ण फॅमिली जाऊन बघितलं तरी बेस्टच आहे मूवी. फुल थिएटर अगदी पूर्ण भरलं होतं का. मग आता इथं गडहिंग्लजमध्ये उतरून भाजी वगैरे घेतली बऱ्यापैकी. आणि जसं मी मम्मीला म्हटलेलं की आळूच्या वड्या करून देईन, तर आळू मला भेटलेले नाही आहे. आता गावात बघायला पाहिजे, आजीनं शेतातून वगैरे आणलं तर. आता 5:30 वाजले, 5:30 5:45 झालेत, 6:30पर्यंत जाऊन पोहोचेन. आणि गेल्यानंतर मला जायचं मैत्रिणीच्या घराकडे, जी लहानपणापासूनची मैत्रीण आहे. ती जर कम्फर्टेबल असेल तर कॅमेऱ्यामध्ये मी घेईन, नाहीतर मग तुम्ही समजून जा. झालाय आता वेळ, चला.
मी खूप सारा वेळ गावी आल्यानंतर असं हे वातावरण बघण्यात घालवते. आमच्या टेरेसवरून सुद्धा खूप छान वातावरण दिसतं आजूबाजूच्या गावचं. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन, जे कोणी नवीन असतील त्यांना बघायला ते मिळेलच. आणि हे बघताय इतकं मस्त पावसाळ्यामध्ये आणि सगळ्या गोष्टी गावाकडच्या, म्हणजे मी ज्या नेहमी मिस करते. आता या म्हशा बघा चारून वगैरे येतात. खूप साऱ्या गोष्टी म्हणजे छोटे छोटे भारे घेऊन जाताना शेतातले म्हशांसाठी वगैरे किंवा शेताकडे जातानाचे लोकं.
आता आपण आमच्या आजीला घरी नेण्यासाठी घेऊन जाणार आहोत मामाच्या घराजवळून. तिला आधीच मम्मीला सांगितलेलं फोन करून सांग म्हणून. आईला तर 4 हाका मारल्यानंतर आई उद्या आले. आईचं आजीचं घर आलं, मामाचं घर. हे आमच्या मामाचं घर. हाक मारते बघूया. आई, आई, सुंडे आई, ए आई, तिला दे की मग येणार होती ना ती. आई येणार आहे ना? काय आज नेहला विनूस. ठीक आहे, ठीक आहे काय. हा नको, वेळ झालाय. आळू घेऊन येणार आहे आता. तेव्हा मम्मीनं म्हटली असणार. मग ती मी जाते आता पुढे, मला जाऊन सुप्रियाच्या घरी जायचं, माई येईल. आता मी आहे म्हटल्यानंतर ती थांबेल घरी. शाम के 7:30 बजे बिग बॉस का सीजन देखते हुए मेरी प्यारी बहना बना रही है खाना. मराठीत बोला, मराठी बिग बॉस.
मराठीतच बोलते मी.
मग आता राजश्रीकडे आजचं जेवण आहे, उद्या सकाळचं माझ्याकडे आहे.
क्या बनाने वाले हो तुम?
मैं बनाने वाली हूँ आलू की वड़ी.
मला नाही आवडत.
और बनाने वाली हूँ हरभरे की सब्जी.
हा, सब्जी खाईल, मला आळूवडी नाही आवडत.
खाऊन बघ मग सांग, उद्या खाणार ते माझ्याची. आता चालली मी सुप्रियाकडे. विनू मला सोडून येईल तिथे. राजनंदिनी आता उठले झोपेतून. राजश्रीकडे आजचं जेवण राजश्रीकडे आहे. मम्मी बाळाला घेऊन बसले. गौराया निघालेलो आहोत. मम्मी माझा फोन एक चार्जिंगला लावलाय. माझी चप्पल कुठे गेले ग? कुठल्या?
आणि इथे माझं सोनूला झोपेतून उठलेला आहे. Bye bye Rajnandini.
Bye कर.
बाळ तू ये. बोल जायचं.
हे बघ, घेऊन जायला आता. घे आता. जाऊ पिल्लू.
टाटा कर आईला, टाटा कर इकडे आईला, टाटा कर आईला, बाय कर, बाय कर आईला, बाय कर आईला, बाय बाय.
बाय. बाय. बाय.
धर, जाऊन येतो पटकन जा. मामा आहे बघ, मामा आहे, ओरडतोय मामा.
कुठे जाणार?
मी आज जाणार आहे आता, मी आज जाणार आहे आता.
कुठे जाणार तू?
चला हा टाटा करा. ती बा गीताई चालले, गीताई चालले, गीताई भूर चालली जा मामा बरोबर.
जाऊया जाऊया मामा, आम्ही जाऊया मामासोबत गाडीवर.
तिला लई शानी ती कळाले. धर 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 धर. हे बघ आलो आलो.
चला चला, जाऊया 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 जाऊया.
या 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 इकडे गाडीवर बस, गाडीवर बसूया, या या गाडीवर बसूया. लगेच येतो हा, लगेच येतो. Bye bye.
मी माझ्या बालवाडीपासूनच्या मैत्रिणीच्या घरी आले आणि तिच्या हातच्या चकल्या मी आधी खाल्ल्या. अगदी सुगरण आहे ती.
अरे पाऊस पडायला लागला वाटतं.
बरं. ते आणि जरा ते बंदच आहे खरं.
चलो आपल्या अड्ड्यावर. केवढा हसायचा इथे.
अगं ते आई ते.
आपण पहिली ते चौथी असताना हे असायचो की झेंडागीत वगैरे म्हणायला जायचो, मग पेढे मिळायचे आपल्याला.
होय.
पहिला इकडं शाळेत असताना पेढे, नंतर परत तिथे कुठलं तरी ऑफिस होतं बघ तिकडे पेढे, नंतर मग पंचायतीत ते पेढे आणि ते सगळे पिशवीत गोळा करायचे.
शाळेत नंतर. हम्म. काय ग.
आणि मला अजून एक आठवतंय, चौथीत असताना माहिती आपल्याला टपालपेटी करायला सांगितलेली आणि ते टपालपेटी तू एक करून आणलेलीस, ती मला ते टेबलावर ठेवलेली अशी जशीच्या तशी आठवते.
मी करायला. होय.
आणि मला एक अजून आठवते,
लाल कलरच मस्त करायला ती.
रक्षाबंधन शाळेत एक केलेले टिकली पॉकेट, आणि तू किरणच्या समोर बसलीस, किरणला तू राखी म्हणून मी सचिनच्या समोर बसलो आणि त्यानं किरण माझ्या समोर आलं, टिकली पॉकेट दिलं आणि टिकल्या खिशात तिचा आणि रिकामी पॉकेट दिली नाही मला.
टिकली बघ. हा.
एक लय आठवतात गोष्टी, मज्जा होती.
हम्म.
शीतल तिसरीत असताना आली ना?
नाही नाही, होत किती.
नाही शीतल, तू मी आणि अंजली आपण तिघी बालवाडीपासून होतो.
होय काय? हा.
शीतल दुसरीत की तिसरीत असताना आली, काजल तिसरीत नाही, काजल तिसरीत असताना आली, शीतल दुसरीत असताना आली, काजल तिसरीत असताना आली सोड, प्राजक्ता सातवीत असताना आली, प्राजक्ता सात, हा नववीत आली, सातवीत शीतल,
बाकीची काजल चौथीत. हा. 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 नाही ग, प्राजक्ता नववीत. नववीत. शीतल कोकितकर. शीतल कोकितकर आठवीत. रितू होती सातवीत एक वर्ष.
रितू सहावी सातवीत, नाही सहावी सातवीत 2 वर्ष होती रितू.
दोन वर्ष. हा.
शीतल आठवीत आली, शीतल कोकितकर आली आठवी नववी मग तिच्यानं.
ती गेली आणि शीतल आली कोकितकर. ती कुठे नाहीच ग कॉन्टॅक्ट मध्ये शीतल कोकितकर.
माझ्या पण नाही अजून ते एक बाहुलीच मी अजून पण मला ते आठवते, दीप्तीचा चेहरा आठवतोय.
हं.
ती तर कुठे असते की दीप्ती आता?
काय की बाई, आमच्या वर्गात ते जवळ त्यांचं काय माहिती ना.
मला आठवतंय बघ, आपण टीचर पहिला दिवस मला एवढं आठवतंय बघ, चंद्रकला मॅडम होत्या.
दीपी. हम्म.
आपण पहिला दिवस जाऊन बसलोय.
बाई बी जिवंत आहेत काय गेल्या माहिती नाही.
हा, पाठीमागे व्हा पाठीमागे व्हा म्हणताना आपण दोघींचा हे लागले, मांडी लागलेली.
धक्का. हम्म.
आणि त्याच्यानंतर मला वाटतं खेळण्यासाठी सगळ्यांनी खेळणी आणून दिली होती आणि दीप्तीने <laughs> काढून घेऊन गेली बाहुली माझ्याकडनं.
मैत्री.
ती जाऊन तिला मारून काढून आणलीच बाहुली.
भांड. होय काय?
हा, मला आठवते की दीप्ती बाहुली काढून घेतली माझ्याकडनं, अजून आठवते तेवढं.
हा.
आणि ते बालवाडीचा पहिला वर्ग होता बघ, तिथे ह्याच्याजवळ जाऊन बसली ती उमऱ्याजवळ.
हम्म. हम्म.
आणि आपली दोघींची मैत्री झाली आणि ती मी रडत होतो काहीतरी, मग ते काहीतरी म्हटलीस तू मी बाहुली असं काय, तू जाऊन तिला <laughs> मारून बाहुली, तेवढे आठवते मला.
हम्म.
बाकी दुसरं काय अजून एक ते इंजेक्शन द्यायला यायची बघ, तेव्हा शीतल नाईकचं आठवतंय मला.
होय तवा एक.
शीतल नाईक खिडकीच्या ते हे असतात ना सळ्या, त्यांच्यावर जाऊन बसलेली अजून.
हा. चढली. जसं काही गावलं नाही त्याच्यावर.
आणि टीचरने काय केलेले, दरवाजा लावलेले बाईनी, पोरं बाहेर पळून रडत होती की सगळी जोरात.
हा होय. माहिती आहे ते.
होय, हातावर किंवा इथं देत ना, हातावर देत होते की इंजेक्शन.
इंजेक्शन. नसेल का कमरेस असणार.
नाही नाही, हातावर देत होते सगळ्यांना इंजेक्शन.
हा काय?
आठवते की मला. मग ते सगळे अशी डोस होता 8 काहीतरी शाळेतच द्यायला आलेलं असं काहीतरी झालेलं.
डोस डोस हातावर. हम्म. <laughs> भारी.
शीतल आहे आता, शीतल नाईक वगैरे कधी कधी मेसेज करते.
हा काय?
कोण ते लपून बसले? कुठं लपून बसले? कोण ते, कोण ते लपून बसले? या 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 ये, कोण लपून बसले? ये इकडे या, ये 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 ग, ये ग, ये ग, ये पिल्लू ये. ऐक ऐक, लागेल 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 लागेल. मेमे ये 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 ग बाय. सोडून गेलो आमच्या पिल्लूला मगाशी मी.
बाय बाय कर, बाय बाय.
बाय कर, बाय. ए मामा चल, मार मामाला, डुशुम कर, डुशुम कर मामाला,
बंगालमध्ये सगळे डॉक्टर हे गेलेत काय? अंथरूण लावलेत काय? कोणच नाही तिथं.
डुशुम कर, डुशुम. तिच्या टीव्हीकडे लक्ष आहे.
हम्म.
मार, के सोड, के सोड, के सोड मामाचे, के सोड. ठीक आहे बाई, मी पोटभर जेवून आलोय, मला काय नको आता.
खा बाबा.
काय आपण बिग बॉस बघतोय? सगळं हंतरुण बिघडवतंय इथं. लय आवडली वाटतं उशी.
ए डुमॅक, इकडे दे मला, दे इकडे घेऊन ये मला, दे मला दे.
हे कुणाचं? हे पांघरून कुणाचं आहे?
ते आरू दादाचं, त्याच्याच मम्मीने आणलेले.
हे पांघरून कुणाचं आहे? इथे झोपा. उशी घ्या तुमची, इथे झोपा तुम्ही. हे बघ, हे घे, असं झोपायचं. घे ग.
इंजू इंजू, अरे वा वा वा, गुड गर्ल गुड गर्ल.
वा वा वा, छान छान. अगं बाई, अगं बाई,
डोकं झापून, अरे वा, छान छान, हा छान.
अगं बाई, असं
<laughs> कुठे गेली? <laughs> उशी उशी घेऊन ये पिल्लू. घे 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 घे, इकडे घेऊन ये उशी, इकडे घेऊन ये. हा दे माझ्याकडे, इकडे घेऊन ये माझ्याकडे, दे इकडे बाळ, मला दे, घेऊन ये इकडे.
मौला देतो.
हा इकडे दे, हा इकडे घेऊन ये. हा या या या, good girl good girl good girl, very good. हा दे इकडे, दे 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 दे. झालं. तिथं गाडी ट्रेन अडली तिची.
कुठे आता?
काय घेऊन यायला लागले ती, कुठं असते अंतरून त्याला चांगलं समजलं तर. ते बघ स्वतः काढायला जाते, बघ बघ.
काढू नको.
ए काय ते, हा चप चप चप, बोट करते आपने सुद्धा.
बघ बोट कसं करायला.
तिला ती उशी काय आवडले सांग, स्वतःचा फोटो बघून कशी करते बघ की. कोणती कोणती
हे कोण आहे? कोण आहे हे? कोण आहे हे? कोण कोण आहे? कोण आहे?
राजनंदिनी ती कोणती? कोण राजनंदिनी? ही राजनंदिनी आहे व्हय? हा ही राजनंदिनी आहे. दे इकडं माझी उशी आहे ती.
आई त्या क्वार्टरचं प्रयत्न कपडे ठेवले तिथे, ते कपडे तिकडे त्याकडे
<laughs> घे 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 घे. हा घ्या खेळा.
हे तू ते राजूच्या बाळाचं.
<laughs>